नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण शेपूची भाजी घेतलेली आहे. स्वच्छ धुवून बारीक चिरून घेणार आहे आणि मिक्सरच्या भांड्यात घालणार आहे. आज मिक्सरच्या भांड्यातली भाजी आपण बनवणार आहे बघा. आजची रेसिपी खूपच टेस्टी होणार आहे. तुम्ही परत परत बनवून खाताला ही भाजी अशा पद्धतीने केल्यानंतर. आता आपण इकडे वाटण करून घेणार मिरची, लसूण, अद्रक, जिरं, धनं घालूया आणि वाटण करून घेऊया. थोडंसं खोबरं पण घातलं आहे मी. आता परत भाजी आपण वाटून घेतली बघा. परत मसाला मी वाटून घेतला आहे. गॅसवर कढई ठेवूया. कढईत दोन मोठे चमचे तेल होते. तेल गरम होतं आहे आपलं. एक चमचा जिरं घालूया. मोहरी थोडी घातली मी, अगदीच अर्धा चमचा. जिरं मोहरी फुलू द्यायची. आता आपण ती मसाला वापरला त्यात घातला आहे, ती मिक्स करून घेऊया तेलात चांगला परतून. लसूण, मिरची, ल जिरं, धना, खोबरं. आता भाजी घालूया. मिक्सरच्या भांड्यात थोडंसं गरम पाणी घालून होतोय आपण. मिक्स करून घेऊया. आज आपण शेपूच्या भाजीचा गरगटा बनवतोय. दोन चमचे दाण्याचा कूट घालूया. दाण्याचा कूट घातल्या मिक्स करून घेऊया. एक चमचा मी ज्वारीचं पीठ घेतले बघा. मिक्स करून घेऊया पाण्यामध्ये. थोडंसं कोमट पाणी घे. आता भाजी आपली पातळ होत नाही, एकसारखी टेक्स्चर येते ह्याला. चवीपुरतं मीठ घालूया. मीठ घातल्यानंतर परत एकदा हलवून घेऊया आपण पळीनं. आता आपण भाजी चव घेऊन बघणार आहे. भाजीत मीठ कमी आहे का जास्त होते बघा. कमी असलं तर चालतं, पण वरून घालता येतं. आता मी एक चिंचेचं दोन तुकडं चिंचेचं घालते. का तर आपण हे चुका असला तर चुका वापरला तर आंबट शेपूची भाजी चुका आणि खूप मस्त लागते बा शापू चुक्याची भाजी. आज चुका नाही म्हणून मी थोडीशी चिंच वापरले. अशा पद्धतीने तुम्ही पण नक्की करून बघा, खूप टेस्टी लागते ही भाजी. भाकरी संग, चपाती संग तुम्ही खाऊ शकताय. तांदळा भाकरी संग सुद्धा खाऊ शकताय.
थंडगार ही भाजी आहे आपल्या शरीराला. ही भाजी थंडच असते, उष्णता नसते याच्यातमध्ये. आणि बघा किती टेस्टी झाले ही. आता आपण गॅस बंद करून घेतलाय. वरून थोडी कोथिंबीर घालूया. परत चालू केला, कोथिंबीर घातला जराशी. आता मी परत बंद करून घेतला. आता आपली भाजी तयार झाली. रेसिपी आवडली लाईक करा, सबस्क्राईब करा. अशाच नवीन.